जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय.
सर, आपण सकाळी अंदाज घेतलेला होता आहे आणि परंतु तुम्ही सांगितलेलं आहे की सकाळच्या अंदाजामध्ये की आज एकवीस तारखेला पावसाचं आगमन होणार आहे आणि बऱ्याच भागात झालेलं देखील आहे सर.
हम्म
तर मध्यरात्रीपर्यंत अनेक भागात आगमन करेल असं आपण रेकॉर्डिंगद्वारे सकाळी सांगितलेलं आहे, परंतु अजून देखील अनेक भाग बाकी आहे आणि शेतकरी आता थोडासाही दम धरत नाही आणि अनेक कमेंट्स येत आहे, त्यामुळे आपण हा अंदाज घेत आहे.
हम्म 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 हम्म
तर नक्कीच जे भाग उरलेले आहे सर, त्या शेतकऱ्यांसाठी काय अंदाज राहील?
हम्म. नक्कीच. अ, भाग म्हणजे फारसा काही जास्त काही उरलेला नाहीये आणि फारशा भागांमध्ये आज पण त्यांना सांगितलंय की संध्याकाळच्या अकरा वाजेपर्यंत पाऊस तुमच्या भागात प्रवेश करेल आणि ते असं वाटेल की आपल्याकडे पाऊस यायसारखं वातावरणच नाहीये, त्याच भागामध्ये संध्याकाळच्या साडेसात वाजेपर्यंत वातावरण हे सक्रिय होऊन जाईल आणि पाऊस हा नक्कीच रात्रीच्या वेळेला हा पाऊस ऍक्टिव्ह होईल आणि गरमीच्या लेवलचा पाऊस हा संध्याकाळीच तयार होतो आहे, याची देखील नोंद सगळ्यांनी घ्यायची आहे. तर जिल्ह्यानुसार परिस्थिती बघा. हिंगोली जिल्हा आज बऱ्याच ठिकाणी आहे, वैजापूर उत्तर भाग बऱ्याच ठिकाणी राहील, अहिल्यानगर परिसर सुद्धा आज खूपच ठिकाणी राहील, लातूर बऱ्याच ठिकाणी, दक्षिण भाग पूर्व भाग जोरदार आगमन हे होणारच आहे. नांदेड जिल्ह्यात सुद्धा बरीचशी भाग तो कव्हर करणार आहे आणि मध्यरात्रीपर्यंत सगळं चित्र स्पष्ट दिसून जाईल. अहो एवढंच काय, मागील तीन चार दिवसापासूनच्या भागांना पावसाचा थांग पत्ता नव्हता, त्याच तारखेला आपण हा तारखेला पाऊस दाखवलेला आहे आणि ज्यांना कोणाला विश्वास नसेल त्यांनी सगळ्या पारी बावीस जुलैला आपला मेसेज नक्की कमेंट करायचा आहे. ठीक आहे.
हो सर, नक्कीच सर.
हम्म आणि परे परेशानी अजिबात नाही याच्यामध्ये, वातावरण खूप चांगलं आहे आणि एकाच दिवसामध्ये शंभर भाग टक्के भाग जो आहे तो कव्हर होणारच नाही, मान्सूनची ती परिस्थिती नाहीच, पण प्रत्येक जिल्हा ना, जिल्ह्यातला प्रत्येक तालुका ना त्या भागामध्ये नक्की पाऊस तीस टक्के चाळीस टक्के सगळे भाग तो कव्हर करणार आहे. अहो काही काही भागांमध्ये अक्षरशः नव्वद टक्क्याचीही व्याप्ती पूर्ण होणार आहे आणि पण याला दम लागणार आहे संध्याकाळच्या अकरा वाजेपर्यंत. काही ठिकाणी दुपारा सक्रिय झालाय, काही ठिकाणी आता साडेसात वाजता सक्रिय झालाय, काही ठिकाणी पाच सहा वाजता सक्रिय झालाय आणि हे होत राहणार आहे. गरमीची लेवल जिथे जिथे भयंकर होते आजच्या दिवसामध्ये तिथे तिथे पाऊस हा नक्की पडणार आहे.
हो सर, नक्कीच सर.
हम्म
पण परंतु बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील आता पावसाची प्रतीक्षा लागलेली आहे आणि म्हणजे पाऊस झालेला आहे अगोदर, परंतु त्या शेतकऱ्यांना देखील आता पावसाची आस लागलेली आहे सर.
हम्म हे पहा, बुलढाणा जिल्ह्याचं जर सांगायचं झालं ना तर बुलढाणा जिल्ह्याच्या मेहकर, लोणार परिसर, गजानन महाराजाचं जे काही शेगाव क्षेत्र आहे ते ठिकठिकाणी पावसाला सुरुवात होईल आणि कडी व्याप्ती विदर्भाची, जसं आपण खानदेश आणि विदर्भाच्या बाबतीत जर व्याप्ती तुम्हाला सकाळी सांगितली फारशी जास्त नाहीये, पण आगमन मात्र बऱ्याच ठिकाणी. आपण व्याप्तीच्या बाबतीत विषय कुठे काढलाय, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा आणि विदर्भ. तर पूर्व विदर्भात देखील नागपूर असेल, वर्धा असेल, यवतमाळ तर खूपच काही ठिकाणी बातमीपर्यंत नोंद येईल अशी कंडिशन आहे. किनवट सुद्धा, हदगाव, हिंगोलीचा देखील क्षेत्र परिसर हा देखील पावसाच्या रडारवरती नक्की येणार आहे. आणि फक्त जे काही चिन्ह आहेत शेतकऱ्यांच्या मनामध्ये, जे काही चिंता आहेत, दुष्काळ नावाची जी काही चीज आहे ती नक्की या तीन दिवसात मिळतील. हा सकाळी शब्द दिलेला आहे, आजही असणार आहे.
हो सर, नक्कीच सर, शेतकऱ्यांसाठी खूप मोठा अंदाज दिलेला आहे आणि सकाळी देखील आपण घेतलेला आहे.
हम्म.
पण नक्कीच आपण हा शेतकऱ्यांपर्यंत आपण प्रत्येक वेळोवेळी अंदाज देत आहात सर, म्हणजे प्रत्येक ज्या घडामोडी घडत आहात त्या शेतकऱ्यांना सांगत आहात.
हम्म.
आणि आज लोणारला देखील एक चांगला पाऊस झालेला आहे सर दुपारी.
हम्म, हम्म, हम्म.
हो सर.
चालेल चालेल.
हो सर, चालेल नक्कीच सर. शेतकऱ्यांनी आज संध्याकाळचा लाईव्ह नक्की बघावा, तोडकर हवामान अंदाज चॅनल.